नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या वावरातील लावलेले भुईमुगाचे रोप. तर चला पाहूयात. पहा, या भुईमुगाला लावून लगभग एक महिना झालेला आहे. या भुईमुगावर आम्ही भूअस्त्र व एम I स्प्रेची फवारणीही केलेली आहे. वावराच्या बाजूने आम्ही सोयाबीनची शेती केलेली आहे. माझा सल्ला आहे की तुम्ही एकदा भूअस्त्र व एम I स्प्रेची फवारणी करून पहा. तुमच्या रोपामध्ये शंभर टक्के वाढ होणार व तुम्हाला भरघोस पीक मिळणार याची मी खात्री देतो. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.